पहिलाच बॉल.
गेलेला आहे.
एक रन पाकिस्तानला मिळालेले असून पहिली विकेट पाकिस्तानचे 1 रनवर एक विकेट गेलेली आहे. शांत. बुम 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 बुमरा. बुमराने विकेट घेऊन पहिली विकेट बुमराने घेतलेली, कारण पांड्याचा तो बॉल आणि पहिल्याच बॉलवर.
भारत पाकिस्तान मॅच सुरू झालेली असून पहिली विकेट पडली आहे. हार्दिक पांड्याने ती विकेट घेतलेली आहे आणि पांड्याने ती विकेट घेतलेली आहे आणि हार्दिक पांड्या ज्यावेळेस टाकला तो उचलला गेला आणि पहिल्याच बॉलवर विकेट पडलेली आहे. एक ओव्हर समाप्त झाली, 5 रन झालेले आहेत. आता दुसरी ओव्हर कुणाला मिळते आणि नेमकं काय होतंय आपण पहा पुढल्या व्हिडिओमध्ये. ओहो. बुमरा आलेला आहे, बुमरा आलेला आहे. बुमरा त्याच्यामध्ये तो बॉलिंग टाकत आहे आणि बुमराचा पांड्यानं दुसरी विकेट घेतलेली आहे. बुमराने दुसरी विकेट त्या ठिकाणी पाकिस्तानची घेतली आहे. त्या ठिकाणी पाकिस्तानची घेतली आहे. दुसरी विकेट ओव्हरमध्ये दुसरी विकेट गेली. अशा प्रकारे या ठिकाणी झाले. दुसरा खेळाडू की लगेच मैदानातून बाहेर गेला आहे. अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. मित्रांनो, दोन खेळाडू आऊट झालेले आहेत पाकिस्तानचे आणि पाकिस्तान लवकरच सपशेल आऊट होईल अशा प्रकारची आशा भारतभरातून केली जात आहे. 2 ओव्हर आणि 2 विकेट. 2 ओव्हर आणि 2 ओव्हरमध्ये 2 विकेट जाऊन त्या ठिकाणी बरंचसं नुकसान पाकिस्तानचं झालेलं आहे. म्हणजे 2 ओव्हर देखील झालेल्या नसून त्या ठिकाणी 2 विकेट गेल्यात. पहिली विकेट पांड्याने घेतली आणि दुसरी विकेट बुम बुम बुमरा आल्यानंतर लगेच दुसरी विकेट पडली. अशा प्रकारची परिस्थितीमध्ये पाकिस्तानच्या 2 विकेट गेलेल्या आहेत. मित्रांनो, आता काय होतंय आपण पहा. तिसरं नेमकं विकेट कुणाची जाणार आहे, कारण हा मॅच आंतरराष्ट्रीय दर्जाचा असला देखील परंतु त्याच्या.